प्रिय पाप वाहिले, अर्पिलेला कोकरा, मला ह्या नावे तारिले. अर्पिलेला कोकरा, अत्यंत प्रिय कोकरा, हे येशू नाम हो मधुर, ऐकुनी वाहे प्रेमपूर, अर्पिलेला कोकरा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील 53व्या अध्यायातील 6व्या वचनामध्ये असे लिहिले आहे, आम्ही सर्व मेंढरांप्रमाणे बहकून गेलो होतो, आम्ही प्रत्येकाने आपापला मार्ग धरिला होता, अशा आम्हा सर्वांचे पाप परमेश्वराने त्याचवर लादिले. परमेश्वराने अब्रामाची कठीण परीक्षा घेतली. त्याच्या म्हातारपणात देवाने त्याला दिलेला पुत्र इसहाक याचे अर्पण करण्याची देवाने त्याला आज्ञा दिली. अर्पणासाठी जाताना इसहाकाने प्रश्न विचारला, बाबा, विस्तव व लाकडे आहेत, परंतु होमार्पणासाठी कोकरू कोठे आहे? तेव्हा अब्रामाने त्याला म्हटले, बाळा, देव स्वतः होमार्पणासाठी कोकरू पाहून देईल. अब्रामाचा परमेश्वरावरील विश्वास पाहून वेदीवर झोपवलेल्या आपल्या पुत्राला वधण्यासाठी अब्रामाने सुरा उगारताच परमेश्वराने त्याला थांबविले. तेव्हा झुडपांमध्ये शिंगे गुंतलेला एक एडका अब्राहमास दिसला. त्याने तो घेऊन वेदीवर इसहाकाच्या ऐवजी त्याचे अर्पण केले. अब्राहमाच्या म्हणण्याप्रमाणे परमेश्वराने अर्पणासाठी कोकरू पाहून दिले. बाप्तिस्मा करणारा योहान प्रभू येशूला येताना पाहून म्हणाला, हा पहा जगाचे पाप हरण करणारा देवाचा कोकरा. कोकरा म्हटले की अर्पणासाठी निवडलेला, वेगळा केलेला. परमेश्वराच्या नियमानुसार तो निर्दोष व निष्कलंक होताच. देवाचा कोकरा म्हणजे खुद्द परमेश्वराने त्याची निवड केलेली होती. आमची दुर्बलता जाणून आम्हा सर्वांची पापे त्याने नेमिलेल्या कोकरावर म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्तावर ठेवली. म्हणूनच यशयाने लिहिले, आम्हा सर्वांचे पाप परमेश्वराने त्याचवर लादिले. होय, व त्या आज्ञाधारक पुत्राने संपूर्ण जगाचे पाप स्वतःवर घेऊन वधस्तंभावर प्रायश्चित्त केले. तो मरणातून पुन्हा जिवंत झाला. आपण देखील देवाने पाहून दिलेल्या पापहरण करणाऱ्या देवाच्या कोकऱ्यावर विश्वास ठेवून पापांची क्षमा प्राप्त करून सार्वकालिक जीवन मिळवू शकता. तसे करण्यास परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.